कॉमेडियन कुणाल कामरा यानं केलेलं विडंबन अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून न्याय्य नाही. उपमुख्यमंत्र्यांचा अपमान सहन केला जाणार नाही. कामरानं माफी मागावी, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बदनामी केल्याचा आरोप करत शिवसैनिकांची मुंबईत कामराच्या सेटवर तोडफोड. कामराविरोधात पोलिसात तक्रार दाखल. विधानसभेच्या उपाध्यक्षपदासाठी येत्या 26 तारखेला होणार निवडणूक. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची विधानसभेत घोषणा. ग्रामीण भागातल्या शेतजमिनींच्या सातबाऱ्यावर असलेली मृतांची नावं काढून नव्या वारशांची नावं घालणारी जिवंत सातबारा मोहीम राज्यात राबवणार, चंद्रशेखर बावनकुळे. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची मागणी करणारा प्रस्ताव विधानसभेत एकमतानं मंजूर. कोयना प्रकल्पाचा अंतर्भाव कृष्णा खोरे विकास महामंडळात करण्याची तरतूद असलेलं विधेयक विधान परिषदेत मंजूर. कोयना प्रकल्पाला निधी मिळण्याची तरतूद. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जगद्गुरू संत तुकाराम पुरस्कार मिळाल्याबद्दल विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांकडून त्यांचं अभिनंदन. मुस्लिम आरक्षणासंदर्भात काँग्रेस नेत्याच्या विधानाचे संसदेच्या दोन्ही सभागृहात पडसाद. गदारोळामुळे कामकाजात व्यत्यय. जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात दहशतवादी तळ शोधून मोठा शस्त्रसाठा सुरक्षा दलानं केला हस्तगत. दहशतवादी हल्ल्याचा कट उधळला. आणि नागपूर हिंसाचार प्रकरणातला मुख्य आरोपी फहीम खान याच्या नागपुरातल्या अवैध बांधकामांवर महापालिकेची तोडक कारवाई.